सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मंडप भूमिपूजन सोहळा आज या आपल्या नवीन सिडको वसाहतीमध्ये जो सगळ्या माउलीलोंचा परिसर म्हणून ओळखला जातो नाव काय टेपी नाका म्हणून ओळखला जातो या चौकातले सगळे उत्सव हे हो नाशिकसाठी खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरे करत असतो या चौकातला आजचा हा सर्वज्ञ फाउंडेशनचा जो गणेशोत्सव आहे दोन हजार पंचवीसचा या वर्षातला त्याचा या ठिकाणी या ठिकाणी जो गणेशोत्सवाचा मंडप साकारणार आहे त्या मंडपाचं भूमिपूजन आपले नाशिक शहरातले पंचवटी तीर्थक्षेत्रातले मुक्तिधाम आपले गुरुवर्य वंदनीय ब्रह्मचारी महाराज आणि त्यांच्या हस्ते आधीच भूमिपूजन झालंय त्यांच्या हस्ते जेव्हा हे भूमिपूजन आहे तेव्हा आपल्यावरचं ते बंधन अधिक वाढतं इथं बिभत्स काही न झालं पाहिजे लोकोपयोगी कार्य झालं पाहिजे आणि देवाला आवडणार पवित्र कार्य झालं पाहिजे म्हणजे मग त्यांचे येण्याचं कारण लागलं लक्षात ठेवा नाशिक सर्वज्ञ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन पाटील यांच्या पुढाकाराने गणेशोत्सव दोन हजार पंचवीस साठी गणेश मंडप पु भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला या सोहळ्याचे भूमिपूजन कैलास मठ ट्रस्टचे परमपूज्य ब्रह्मचारी सत्यप्रकाशजी महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले कार्यक्रमाला भाजपा माजी शहराध्यक्ष प्रशांत जाधव भाजप नेते सुधाकर बडगुजर अॅडव्होकेट प्रकाश अमृतकर माजी नगरसेविका प्रतिभा पवार डॉक्टर विनय मोगल यांच्यासह कैलास उखाजी चौधरी राजाभाऊ सौदे अजय आघाव अमोल शेडके किरण गाढे निखिल गाडे नाना फड यश सावंत कुणाल साबळे सर्वज्ञ फाउंडेशनचे पदाधिकारी विलास यांच्यासह अनेक गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व नाशिककरांना गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या अर्धिक शुभेच्छा सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे मी सगळ्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा दोन हजार पंचवीस सगळे गणेश उत्सव आपल्या नाशिकमध्ये शांततेत आणि उत्साहित झाले तसेच या वर्षाचा देखील गणित उत्सव हा उत्सवातच होईल या वर्षी सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे दरवर्षी आपण ऐतिहासिक व धार्मिक आशे देखावे सादर करत असतो या वर्षी देखील आपण इतिहासातला एक क्षण जो की भक्तीमध्ये किती शक्ती आहे ज्या वेळेस राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मोगलांनी अटक केला होता त्यावेळेस राजे मंदिरात कीर्तनासाठी स्तब्ध असताना जेव्हा मोगल मंदिरात शिरले तेव्हा त्यांना सगळ्या मंदिराच्या भिंतींमध्ये मंदिरातले उपस्थित लोकांमध्ये राजे छत्रपतींचेच चेहरे दिसायचे तसंच यावर्षी लहान तोड बाळगोपाळांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण आनंद मेळावाचं आयोजन केलेलं आहे आपल्या मंडळातर्फे दर दरवर्षी धार्मिक तसेच आरोग्यमय सांस्कृतिक असे सगळे प्रकारचे कार्यक्रम आपण घेत असतो आपल्या मंदिराचं कुठलंही पावती पुस्तक नसतं हे करताना आपण सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे करत असतो सर्वज्ञ धान्य भांडार हॉटेल चंद्रयान आपण कार्यक्रम घेत असतो या वर्षी देखील आपण सगळ्या नागरिकांनी दरवर्षी देतात मंडळाला प्रतिसाद देतात देता। या वर्षी देखील आपण मंडळाला प्रतिसाद द्याल अशी विनंती करतो गणपती बाप्पा मोर्या महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक